नमस्कार मित्रांनो, मी निलेश शिंदे तुमचा आपल्या multipleinfos या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ लाडकी बहीण योजनेतील सर्व लाभार्थ्यांसाठी अगदी महत्त्वाचा असणार आहे. तर तुम्हाला माहीत असेल की लाडकी बहीण योजनेची ई के वाय सी सुरू करण्यात आली होती आणि त्याची शेवटची मुदत होती एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर यामध्ये भरपूर साऱ्या लाभार्थ्यांनी त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली होती. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये ज्या लाभार्थ्यांनी त्यांची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे तरीसुद्धा भरपूर साऱ्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये त्यांचे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे जे काही हप्ते ते जमा झाले नव्हते. तर अशा प्रकरणामध्ये भरपूर साऱ्या लाभार्थ्यांकडून असा प्रश्न विचारण्यात आला होता की आम्ही आमची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे, परंतु तरीसुद्धा आमचे जे काही हप्ते ते थांबवण्यात आले आहेत. तर याच्यामध्ये मित्रांनो भरपूर साऱ्या लाभार्थ्यांकडून ई के वाय सी करताना चुका झाल्या होत्या आणि त्या चुका सुधारण्यासाठी सरकारकडून एक नवीन नियम इथे जारी करण्यात आला होता. तर याच्यामध्ये सरकारने सांगितलं होतं की ज्या लाभार्थ्यांची ई के वाय सी पूर्ण झाली आहे परंतु ज्यांचे हप्ते थांबले असतील अशा सर्व लाभार्थ्यांनी अंगणवाडी सेविकांकडून पुन्हा एकदा त्यांची ई के वाय सी करायची आहे आणि ती ई के वाय सी केल्यानंतर त्यांचे हप्ते चालू होतील. परंतु मित्रांनो, जेव्हा लाभार्थी ई के वाय सी करायला अंगणवाडी सेविकांकडे गेले तेव्हा त्यांच्या अंगणवाडी सेविकांकडून इथे नकार देण्यात आला आणि भरपूर साऱ्या ज्या काही अंगणवाडी सेविकांच्या संघटना आहेत त्यांच्याकडून सुद्धा ई के वाय सी करण्यासाठी इथे विरोध दर्शवण्यात आला होता. तर अशा प्रकरणामध्ये सरकारवरती दबाव वाढला आणि आता ई के वाय सी नेमकी कशी करायची हा प्रश्न इथे निर्माण झाला होता. तर मित्रांनो, आता सर्व लाडकी बहिणीतील लाभार्थ्यांसाठी अगदी आनंदाची बातमी. आता ज्या ज्या लाडक्या बहिणींचे हप्ते थांबले असेल, ज्यांची ई के वाय सी चुकली असेल त्यांच्यासाठी आता सरकारने आजपासून एक नवीन शासन निर्णय जारी केला आहे आणि आजपासून तुम्ही एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत जर तुमची ई के वाय सी करताना काही चुका झाल्या असेल, तुमची काही चूक झाली असेल तर तुम्ही आता ती ई के वाय सी तुमची ऑनलाईन करू शकता. तर ऑनलाईन पोर्टलवर यासाठी नवीन एक ऑप्शन देण्यात आला आहे, तर तिथे जाऊन तुम्ही तुमची ई के वाय सी करू शकता. तर मित्रांनो, ई के वाय सी नेमकी कोणी करायचे, शासन निर्णय नेमका काय आहे त्याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण आता घेणार आहोत. त्याच्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर का तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन प्रेस करा. चला तर मित्रांनो, आता शासन निर्णय नेमका काय आहे आणि ई के वाय सी कशी करायची त्यासंबंधितली सविस्तर माहिती घेऊया. बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ई के वाय सी करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबतचा हा जी आर आहे. तर महाराष्ट्र शासनाचा महिला व बालविकास विभागाचा दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा हा जी आर आहे. तर सगळ्यात आधी आपण प्रस्तावना बघणार आहोत. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांनी ई के वाय सी माध्यमातून दिनांक एकतीस बारा दोन हजार पंचवीस पर्यंत आधार ऑथेंटिकेशनद्वारे ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे. परंतु सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थी महिलांकडून लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य, नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा कसे याबाबत पर्याय निवडताना चुकीचा पर्याय निवडला गेला असल्याचे निदर्शनास आले आहे.
त्यामुळे या योजनेतील निकषाच्या अनुषंगाने सदर लाभार्थी महिलांची सखोल तपासणी करून लाभार्थ्यांच्या पात्रता अपात्रतेची प्रत्यक्ष पडताळणी करण्याबाबत सर्व संबंधित जिल्हाधिकारी यांनी शासनपत्र दिनांक वीस जानेवारी दोन हजार सव्वीस अन्वये कळवण्यात आले होते. तथापि सदर लाभार्थ्यांची जलद गतीने पडताळणी करण्यासाठी ऑनलाईन ई के वाय सीमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी देण्यात यावी अशी मागणी योजनेच्या लाभार्थ्यांकडून व क्षेत्रीय कार्यालयाकडून होत आहे. आता त्या अनुषंगाने ऑनलाईन ई के वाय सीमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी उपलब्ध करून देण्याबाबत शासनाच्या विचाराधीन आहे. तर यानुसार शासन परिपत्रक आलं आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ज्या लाभार्थी महिलांनी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केली आहे, तथापि सदर प्रक्रिया पूर्ण करताना लाभार्थ्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नसावा किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहे किंवा कसे याबाबतचा पर्याय निवडताना नजर चुकीने चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे. अशा लाभार्थी महिलांसाठीच ऑनलाईन ई के वाय सीमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी दिनांक एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत उपलब्ध करून देण्यात येत आहे. तर यासाठी आता तुम्ही आता तुमची ई के वाय सी करू शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तर कोणासाठी ई के वाय सी करायचे, तर ज्यांचे याच्यामध्ये जे प्रश्न विचारण्यात आले होते त्यांचे प्रश्न जर का चुकले असेल तर त्याच लाभार्थ्यांनी आता इथे ई के वाय सी करायचे. तर सगळ्यात महत्त्वाचा हा पॉईंट आहे, चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे अशा लाभार्थी महिलांसाठीच ऑनलाईन ई के वाय सीमध्ये पुन्हा एकदा सुधारणा करण्याची संधी इथे देण्यात येणार आहे. तर तुमचे जर का प्रश्न चुकले असतील आणि तुमचे हप्ते जर का बंद झाले असतील तर तुम्ही आता तुमची ई के वाय सी पुन्हा एकदा करू शकता आणि एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ही शेवटची मुदत देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ई के वाय सी कशी करायची या संबंधितला जर का तुम्हाला व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये तसं सांगा, तर मी तुम्हाला ई के वाय सी कशी करायची त्या संबंधितला सविस्तर व्हिडिओ टाकून देईल. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत व्हिडिओला नक्की शेअर करा. तर पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.